Annapurna रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण काकडीचे मऊ लुसलुशीत असे वडे करणार आहोत आणि खमंग अशी बटाट्याची भाजी करणार आहोत. चला तर मग आपण ही रेसिपी करायला घेऊया. इथे एका कढईमध्ये काकडीचा किस घालून घेतला. काकडीमधल्या बिया सगळ्या काढून घेतल्या आणि काकडी किसून काकडीचं जे पाणी येतं ते पाणी आणि किस या कढईमध्ये वाफवण्यासाठी घालून घेतला. हा किस 2 मिनटं वाफल्यानंतर यामध्ये 1 चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा कलर येण्यासाठी हळद पावडर, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा पांढरे तीळ घालून घेतले. पांढरे तीळ मी इथे वड्यावर छान दिसतात म्हणून घालून घेतले. तुम्हाला जर वापरायचे नसतील तर नाही वापरलं तरी चालतं. आता हा किस आपल्याला फक्त शिजवून घ्यायचा आहे, यामधलं पाणी आटवून घ्यायचं नाही आहे, कारण या पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं आपण मळून घेणार आहोत. आता हा किस मस्त असा शिजून आलेला आहे, तो मी एका भांड्यामध्ये काढून घेते. हे मिश्रण थोडं कोमट झालं की मग आपण यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 2 वाटी तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलं होतं, ते यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे. हे जे आपण 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे ते यामध्ये मिसळून घेऊया. या मिश्रणामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे एक्स्ट्रा पाण्याचा वापर करायचा नाही आहे. इथे थोडंसं हे मिश्रण पातळ वाटतंय म्हणजे मी बाकीचं राहिलेलं पीठ होतं तेही सगळं घालून घेतलं. म्हणजे 1 वाटी मिश्रणामध्ये आपल्याला 3 वाट्या पीठ लागलं. इथे हाताला थोडंसं तेल लावून हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलं आणि याच्यावर एक झाकणी ठेवून हे पीठ अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून दिलं. तोपर्यंत आपण इथे बटाट्याची भाजी करून घेऊया. इथे एका कढईमध्ये तेल घालून घेतलं आणि तेल चांगलं तापल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि थोडा कढीपत्ता घालून घेतला. कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग पावडर घातली. आता आपण मोठे 4 कांदे जे बारीक चिरून घेतले होते ते यामध्ये घालून घेतले. या भाजीमध्ये कांदा थोडा जास्त घालून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी टेस्टी होते. कांदा 2 मिनिटं परतल्यानंतर 4-5 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या त्या घालून घेतल्या.
आता इथे पाव चमचा हळद पावडर घालून घेतली आणि मी आता 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट 2 मिनटं परतून घेतल्यानंतर इथे 4 मध्यम आकाराचे बटाटे तासून धुवून जे पाण्यामध्ये घालून ठेवले होते ते स्वच्छ धुवून यामध्ये घालून घेतले. ही भाजी 2 मिनटं परतून घेऊया, म्हणजे या बटाट्यांना आपण जी फोडणी तयार केलेली आहे ती मस्त अशी लागून येते. आता या भाजीमध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. याच्यामध्ये तुम्ही चवीपुरती साखरही वापरू शकतात. या प्रमाणामध्ये ही भाजी 6 ते 7 माणसांसाठी पुरेशी होते. या भाजीमध्ये आपण भरपूर कांदा आणि आलं लसूण पेस्ट घालतो, त्यामुळे ही भाजी खरोखरच खूप खमंग आणि टेस्टी होते. आता इथे 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेतलं आणि 5 मिनिटांनंतर ही भाजी उघडून यामध्ये अर्धी वाटी उकळतं पाणी घालून घेतलं. कोणतीही भाजी करताना त्या भाजीमध्ये आपण जर गरम पाणी वापरलं तर ती भाजी चवीलाही छान होते आणि पटकन शिजते. आता यावर पुन्हा 5 मिनटं झाकण ठेवून घेतलं आणि 5 मिनिटांनंतर या भाजीमध्ये आपण थोडंसं ओलं खोबरं घालून घेणार आहे. भाजीमध्ये थोडंसं पाणी शिल्लक असतानाच यामध्ये ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण आटल्यानंतर खोबरं जर घातलं तर भाजी थंड झाल्यानंतर थोडीशी कोरडी होते किंवा सुकी होते. हे बघा, अशा पद्धतीनं ही भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. हा बटाटाही मस्त असा शिजून आलेला आहे. आता यामध्ये थोडीशी ओली कोथिंबीर घालून घेऊया. अशी ही खमंग टेस्टी भाजी आपण चपाती, भाकरी किंवा पुरी, वडे याच्याबरोबर खाऊ शकतो. आता इथे ही भाजी तयार झालेली आहे, ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. या पद्धतीनं तुम्ही ही भाजी नक्की एकदा तरी करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. इथे भाजी तयार झाली. आता आपण काकडीचे वडे बनवायला घेऊया. मगाशी जे आपण पीठ भिजवून ठेवलं होतं त्याला अर्धा तास झालेला आहे. पीठ भिजवलं होतं तेव्हा हे थोडंसं घट्ट होतं, पण अर्ध्या तासानंतर हे पीठ थोडंसं मऊसर झालेलं आहे. आता आपण या सगळ्या पिठाचे गोळे करून घेऊया. तुम्हाला ज्या साईजचे वडे पाहिजेत त्या साईजप्रमाणे तुम्ही ह्याचे गोळे करून घ्या.
इथे वडे थापटण्यासाठी प्लास्टिकच्या पिशवीचा वापर केला आहे. या पिशवीला तेलाचा हात लावून घेतला आणि दोन्ही प्लास्टिकच्या मध्ये गोळी ठेवून वाटीने प्रेस करून घेतलं. हा बघा, इथे हा वडा मस्त असा तयार झाला. आता मी दुसऱ्या पद्धतीनं हा वडा तुम्हाला थापटून दाखवते. इथे गोळीला तेल लावून घेतलं आणि हाताच्या पंजाने हा वडा थापटून घेतला. हे बघा, इथे हा वडा तयार झाला. आता तिसऱ्या पद्धतीमध्ये पिशवीला तेल लावून घेतलं आणि वर गोळी ठेवून लाटणीने लाटून घेतलं. ज्यांना हाताने वडे थापटता येत नाहीत त्यांनी अशा पद्धतीनं लाटणीने लाटून घेतले तरी चालतं. चौथ्या पद्धतीमध्ये पिशवीला तेल लावून घेतलं आणि वर गोळी ठेवून हा वडा तयार करून घेतला. तुम्हाला ज्या पद्धतीनं हे वडे बनवता येतील त्या पद्धतीने बनवून घ्या. इथे आता चारही पद्धतीनं हे वडे तयार करून घेतले. इथे तेल अगोदरच तापत ठेवलेलं होतं. वडे तळण्यासाठी तेल मात्र कडकडीत तापलेलं असलं पाहिजे, म्हणजे वडे तेलात सोडल्यानंतर पटकन फुगतात. वडे तेलात सोडल्यानंतर झाऱ्याने थोडासा या वड्यावर दाब दिला पाहिजे किंवा या वड्यावरती झाऱ्याने थोडंसं तेल सोडलं पाहिजे, म्हणजे वडे छान असे फुगून येतात. या वड्यांमध्ये तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. ज्यावेळेला आपण काकडीचा किस शिजवून घेतो त्यावेळी त्या किसामध्ये आपण गुळही शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीचे वडे पितृपक्षामध्ये किंवा दसऱ्याला आवर्जून केले जातात. या काकडीला तवसं असंही म्हटलं जातं. काकडीपासून अनेक प्रकारचे पदार्थ बनवले जातात. काकडीपासून गोड वडे बनवले जातात. काकडीचं धोंडासही केलं जातं. काकडीचे आप्पे बनवले जातात. काकडीपासून आपण घावण बनवू शकतो आणि काकडीचं आपण थालीपीठही बनवू शकतो. अशा पद्धतीनं आपण हे वडे सगळे तयार करून घेतले. हे बघा, हे वडे मस्त असे टम्म फुगलेले आहेत. आणि आपण या वड्यामध्ये जे पांढरे तीळ वापरले होते त्यामुळे हे वडे दिसायलाही छान दिसत आहेत. बटाट्याची भाजी ही चवीला मस्त झालेली आहे. हा बघा, हा वडा मी तुम्हाला मोडून दाखवते. किती मऊसूत आणि छान फुगलेला आहे. हे वडे थंड झाले तरी असेच मऊसूत राहतात. तुम्हीही या पद्धतीनं ही भाजी आणि वडे नक्की करून बघा.